आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण विसावं, स्वामींची पत्रे आणि स्फुटकाव्ये. यातल्या पहिल्या पत्राचा भाग तिसरा. त्याआधी मला एक गोष्ट नमूद करायची आहे. काल आपण याच पत्राचा दुसरा भाग ऐकला. त्यामध्ये तीन मिनिटं अठ्ठावन्न सेकंदांनी जे मी वाक्य वाचले त्याच्यात एक शब्द चुकून वेगळा वाचला गेला. अवधान असा शब्द आहे तर चुकून तिथे अवसान असं वाचलं गेलं. तर ते बरोबर वाक्य असं आहे, तो अष्टावधानी असेल परंतु त्याचे त्या आठांपैकी एकही अवधान आणि त्याही नंतर शब्दांनी न वर्णिता येणारी स्थिती हे आपलं ध्येय आहे. हे बरोबर वाक्य आहे. आता आपण या पत्राचा तिसरा भाग ऐकूया. मनुष्य प्रारब्धाधीन असला तरी सर्वस्वी पराधीन नसतो. प्राणीमात्राला स्वतःच्या प्रयत्नांनीच परमेश्वराचे पद प्राप्त करून घ्यावयाचे असते व प्रयत्नांती परमेश्वर हा सिद्धांतही सर्वमान्य आहे. ह्या प्रयत्नांचा अवलंब कोणत्या साधनांनी करावयाचा हे ज्याचे त्यानेच ठरवावयाचे असते. ह्या प्रयत्नांच्या आड येईल ते प्रारब्ध एवढाच प्रारब्धासंबंधी विचार करावयाचा. या बाबतीत फार खोलात शिरण्याचे कारण नाही. प्रयत्नांची परमावधी हेच आमचे कर्तव्य. आम्ही विचार करावा तो प्रयत्नासंबंधी, प्रारब्धासंबंधी नव्हे. प्रारब्ध सानुकूल असेल तर अप्रतिहत प्रगती होईल आणि प्रतिरोधी असेल तर प्रगतीची गती मंदावेल इतकंच. प्रगती द्रुतगतीने वा मंदगतीने कशीही होवो, प्रगतीसाठी अविरत प्रयत्न करणे हेच जीवाचे कर्तव्य. मायासृष्टीच्या उशीतील अविद्यारूपी कापसात ज्ञानाग्नीची कुठे एक ठिणगी पडली आहे एवढेच तूर्त धरून चालू. त्या ठिणगीला जोरजोराने फुंकर घालून ती प्रज्वलित करणे हे आपले काम. तुम्ही फुंकर घातली नाही तर ती ठिणगी, तो विद्युत स्फुल्लिंग आपले कार्य केल्याशिवाय कधीही राहणार नाही.
त्या स्फुल्लिंगाला तुम्ही सहाय्य कराल तर प्रगती झपाट्याने होईल व अंती कापसासकट साऱ्या उशीला, अविद्येसकट साऱ्या सृष्टीला आत्मसात करून तो स्फुल्लिंग स्वतःला गिळंकृत करील. या संबंधीचा शास्त्रीय दृष्टांत आपल्या पूर्ण परिचयाचा आहेच. लाकूड बरोबर अविद्या, विस्तव बरोबर ज्ञान. विस्तवाने लाकडाला जाळून स्वतः जळून जाणे बरोबर ज्ञानाने अविद्येला आत्मसात करून स्वतःला भस्मसात करणे. यात मौज ही की लाकडातून अग्नीची उत्पत्ती, अर्थात अविद्येतूनच ज्ञानाचा संभव. होते काय की भजन जास्तीत जास्त व्हावे अशी मनाची तळमळ फार, आणि भजन भरपूर झाले तर कसा अप्रतिम आनंद अनुभवता येईल याची कल्पनाही डोळ्यासमोर असते. परंतु प्रत्यक्ष आचरण मात्र मनाजोगे होत नाही. म्हणजे मुद्दाम भजनाला बसले तर तितकी गोडी वाटत नाही. हे का? काय मास्तर, असेच की नाही? अशा प्रसंगी असा विचार मनात येतो की भजन मार्गाकडे प्रवृत्ती व्हावी अशी सद्बुद्धी दे, म्हणून परमेश्वराची प्रार्थना करण्यात दिवसाचा काही वेळ घालवावा. म्हणजे त्याचे कृपेने तशी सद्वासना चित्तात प्रादुर्भूत होऊन भजनात गोडी वाटू लागेल. पण मी म्हणतो, भजनात गोडी वाटावी म्हणून परमेश्वराची प्रार्थना करण्याची सद्बुद्धी होण्यासाठी कोणाकडे करुणा भाकायची आणि तशी करुणा भाकण्याची प्रेरणा होण्यासाठी कोणाकडे धाव घ्यायची? मग मात्र मोठी मौज होईल. कितीही मागे गेले तरी ह्या साखळीचे दुवे न संपता पुन्हा पूर्वपदावर यावे लागेल. स्वरूपात लीन होण्यासाठी भजनाची गोडी लागली पाहिजे. भजनाची गोडी लागावी म्हणून परमेश्वराचे प्रार्थनेत काही काळ घालवला पाहिजे व ही परमेश्वराची प्रार्थना करण्याची सद्बुद्धी व्हावी म्हणून पायावर धोंडा घालून घेतला पाहिजे किंवा आणखी काही केले पाहिजे. या प्रत्येक गोष्टीत आपण स्वतंत्र नसून पूर्वजन्मार्जित कर्माच्या अधीन काहीसे आहोत. परंतु प्रारब्धाला किती महत्त्व द्यावयाचे याचे विवेचन वरती झालेच आहे. तेव्हा काहीतरी केले पाहिजे असे म्हटल्यावर सतराजिताला सोडून अठराजिताच्या आडवाटेला लागण्यात काय हशील?
सांगण्याचे तात्पर्य, कोणाला आळवण्याचे भानगडीत न पडता भजन मार्गाचे आक्रमण करण्यातच आपली सर्व शक्ती खर्च करा. माझ्या माहितीप्रमाणे मास्तर आपल्या प्रकृतीला एकदम पटण्यासारखी ही विचारसरणी नाही. ही गोष्ट खरी असली तरी कालांतरीही न पटणारी गोष्ट नव्हे एवढे निश्चित. आणि आपणाला तर ईश्वर, सृष्टी, माया वगैरे संबंधी जडलेले जन्मजन्मांतरीचे भ्रामक संकल्प नष्ट करून निसंकल्प व्हावयाचे आहे. व्यवहार म्हणून सर्व काही विधी करावे, परंतु परमेश्वर प्रार्थना ही गोष्ट व्यवहाराहून वेगळी काढू नये. आपणाला वेगळे राहून सर्व व्यवहार करावयाचा आहे. प्रकृती आमचेकडून सर्व नित्यकर्मे करवील, उठवील, बसवील, रडवील, हसवील, खाववील, पिववील, शिक्षण द्यावयास आणि घ्यावयास लावील. त्याचप्रमाणे परमेश्वराची प्रार्थना, पूजा, अर्चाही करवील. त्यावरून परमेश्वर प्रार्थनेचे वास्तविक महत्त्व आपले सहज लक्षात येईल. वास्तविक महत्त्व करून अकर्तेपणाला. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.